हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. आज मी संध्याकाळचाच ब्लॉग चालू केला आहे, तर उद्या जायचं आहे मला घरी, त्याच्यामुळे मग मी आताच केला आहे. तर आई करते धपाटे. धपाट्याचं पीठ मळलं, पण मला ते काही तुम्हाला दाखवायचं राहून गेलं, त्याच्यामध्ये काय काय साहित्य घेतले. पण आता मी तुम्हाला दाखवते. पीठ खूप छान मळले, खूप छान होतात धपाटे. तर आता दाखवते मी तुम्हाला आम्ही कसं करतोय ते.
आज घरामध्ये धपाटे बनवण्याचा प्रोग्राम होता. आईने जेव्हा पीठ मळायला घेतले त्यावेळेस माझ्या लक्षातच आलं नाही की व्हिडिओ काढावा, पण मी तुम्हाला सांगते की या पिठामध्ये काय काय तिने घातलेलं आहे. चार प्रकारची पिठं आहेत, ज्वारी, बाजरी, गहू आणि बेसन पीठ, ही अशी चार प्रकारची पिठं. त्यामध्ये भरपूर सारा कांदा घातलेला आहे, एकदम बारीक चिरून, कोथिंबीर आणि त्याच्यानंतर आलं लसूण आणि हिरवी मिरचीसुद्धा वाटून टाकलेले आहे. थोडंसं जिरं टाकलं आहे, थोडंसं ओवा टाकला आहे, मीठ टाकले आणि हे छान मळून घेऊन आता थापायला घेतलेलं आहे. धपाटे खूप छान लागतात मिक्स पिठाचे. जर मिक्स पीठ असं ते दळून आणलं ना तर अजूनच खमंग लागतात. त्यामध्ये थोडासा गरम मसाला आणि धने पण घालायचे, खूप छान टेस्ट येते. तर आई तसंच बनवते आणि तिच्या हातचे धपाटे खूप छान होतात, त्यामुळे तिने आज बनवायला घेतली होती. तर मी पण उद्या जाणार होते आणि मग बहीण पण नंतर येणार आहे. मग म्हटली की ती आल्यावर तिला परत पुन्हा करता येईल. मग म्हटले आता तुला करूया, आता चालली आहे तर दुसरे काय वेगळं करण्यापेक्षा धपाटे बनवली. खूप छान झाली होती, खूप टेस्टी होती.
चल झोपाय कवर शिवती.
झालं ना एवढं लावून आले.
साडे अकरा वाजले बर.
तुला म्हणलं ते राहून ती भांडे लावून घे, हातरून टाकून त्या पोरीला.
झोपली, हातरून पण टाकलं बा तिला, झोपावलं बी तिकडं, भांडी झाली.
इकडं नेली का?
बारा वाजून गेले तरी आई अजून ब्लाऊजचं कामच करत होती, कारण शिलाई काम खूप आहे आणि नवरी आमच्या घरची होती, त्यामुळे ब्लाऊजचं काम खूप होतं. त्यामुळे ती बराच वेळ झाला शिवणकाम करत होती.
मी आले होते आत्ता दादाच्या हॉस्पिटलमध्ये, इन्शुरन्समध्ये होत आहे का म्हणून, पण विचारलं तर ते म्हटले इथं नाही होत. पण आम्ही ऑनलाईन सर्च केलं होतं तर ते दाखवते. बघूया परत पुन्हा एकदा येऊन. आता तर मला घाई आहे आणि आता मी निघाले माझ्या घरी जाण्यासाठी, तर आता घरी गेल्यावर बोलूया.
माहेरी आपण दोन दिवस राहू, आठ दिवस राहू किंवा महिनाभर राहू, एक ना एक दिवस आपल्याला सासरी जायचंच असतं. आणि तो क्षण आज आला होता. आणि वडिलांना तर मग जाऊशीच नव्हतं वाटत, म्हणत होते नको जाऊ म्हणून, आणि आईच्या तर डोळ्यात पाणीच होतं. तर आता निघाले मी जाण्यासाठी, हळदी कुंकू वगैरे लावलं आणि आईच्या आणि अण्णांच्या पाया पडले.
या लवकर, चार दिवसांनी चकुली वहिनीच्या लग्नाला.
कुठे चालली? आ? एक तास झालं, आता ही सोडू का स्टॉल? एक तास झाला आम्ही पाटसच्या स्टँडवरती थांबलोय, अजून एस टी आहे नाही. स्वारगेटच्या भरपूर एस ट्या गेल्या, पण वल्लभनगरची काय एस टी आहे ना, वैताग आला मला थांबून थांबून.
मला तर वाटतं दुपारच होणार आहे.
मग होणारच आहे आपल्याला जायला, संध्याकाळ होणार आहे. बघूया आता कधी येते गाडी. तर पाटसपासून बसल्यापासून आत्ता आम्हाला जागा मिळाली आहे परीला मला. तर आत्ताशी बसले आम्ही उरुळी कांचनमध्ये आल्यानंतर.
एकच दिलं ह्यांना दे.
तर आता डायरेक्ट आता मी देहूला उतरणार.
हे घ्या.
आणि मागच्या वेळेस येताना एस टी खूप खूप म्हणजे महामंडळाची एस टी खूप घाण होती, पण आज खूप स्वच्छ आहे आणि भारी वाटते.
स्वारगेट दिलेलं आहे बाबा.
पुण्यामध्ये येत होते त्यावेळेस मला हा शनिवारवाडा दिसला, त्याच्यामुळे थोडंसं मी शूट घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर गाडीमध्ये परीला एक नवीन मैत्रीण भेटली, निखत नावाची. खूप छान होती, खूप गोड होती, स्वीट होती. परी कुठे जाईन तिथे मैत्री करते आणि तीही खूप छान होती.
तर पाच वाजता मी घरी पोचले. पाच वाजले मला घरी पोचायला. सकाळी मला वाटते मी साडे दहा वाजता निघाले असेल. भरपूर वेळ लागला आज यायला, ट्रॅफिक पण खूप होती, पण पाचला पोचले. पोचल्यानंतर आल्या आल्या घरामध्ये इतका पसारा होता प्रमाणाच्या बाहेर, मला ते बघवलंच नाही. पहिल्या पिशव्या ठेवल्या आणि पहिला पसारा आवरायला घेतला. सगळं घरामधले कपडे अस्ताव्यस्त इकडे तिकडे पडली होती. साहेब काही घरामधलं काहीच काम करत नाही, त्याच्यामुळे आलं की मला सगळी साफसफाई करावी लागते. तर आल्यावरती सगळा झाडू मारला, सगळं जिथल्या तिथे कपडे वगैरे ठेवली, धुवायची सगळी कपडे जेवढी घेऊन आली होती तेवढी सगळी मशीनला लावली. त्याच्यानंतर फरशी पुसली, बाहेरची फरशी पुसली, सगळं क्लीन झालेलं आहे. आता दूध तापायला ठेवलं होतं, चहा पण झालेला आहे आणि फ्रेश पण झाले आणि इतकं भारी वाटते ना फ्रेश झाल्यानंतर. तर आजचा ब्लॉग आता मी इथंच एंड करते, कारण खूप वेळ झाला आणि खूप मोठा ब्लॉग होईल आणि तुम्ही पण बोर होताल, त्यामुळे आता हा ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्याच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.